अध्यक्ष झाले, हं? अध्यक्ष, उपाध्यक्ष व देव अध्यक्ष झाले. मग गोपाळ म्हटले, कृष्णा, काय करायचं? म्हणजे आपल्याला चोरी करायची. मग गोपाळ म्हटले, कृष्णा, अरे तू चोरी केली आणि तुझ्या आईने तुला पकडलं तर? देवाने काय उत्तर दिलं? मैं अपने घर में चोरी नहीं करूंगा. मी माझ्या घरात चोरी करणार नाही, हं? बाहर से कमा के खिलाऊंगा. मग गोपाळ म्हटले, कन्हैया, अगर गोपियों ने आपको पकड़ लिया तो? भगवान ने कहा कि अरे, जो बड़े बड़े चोर है वो तो हाथ में नहीं लगते, बोले तो मैं तो बड़ा, सबसे बड़ा चोर हूँ. हे मामूली चोर सापडत नाही हो. हे बघ, पोलीस असेल तर क्षमा असावी. काही काही पोलीसवाल्याला साधे चोर दोन दोन महिने सापडत नाही, हं? साधे चोर. हे बघ, हे बघ, तुमच्या स्मरणात याकरता सांगतो, आमच्या अमरावतीला चोरी झाली होती एक. अमरावतीला चौकात सर, भर चौकात. आता पहा, चोरी किती स्टाईल पद्धतीने झाली. चौकामध्ये एक घर होतं, त्याला हरिद्वारला जायचं होतं. ते म्हातारा म्हातारी होती, त्यांची मुलं अमेरिकेत होती. मग त्यांनी काय केलं, घर बंद केलं आणि किल्ली समोरच्या व्यक्तीला दिली. म्हणजे आम्ही हरिद्वारला जातो, ही किल्ली तुझ्याकडे राहू दे. चोरांना माहीत होतं की हरिद्वारला गेले. ते एक एकदम अँबॅसिडर गाडी घेऊन आले, उभी केली आणि ज्याच्या घरी किल्ली ठेवली त्याला विचारलं, म्हणे का हो, हे घरवाले कुठे गेले? मग तो किल्लीवाला, ज्याच्या घरी किल्ली ठेवली होती, तो म्हणे हरिद्वारला गेले. मग म्हणे का हो? म्हणे त्यांनी लकी ड्रॉचं तिकीट घेतलं होतं, तर त्यांचं म्हणे गोदरेजचं कपाट लागलं, हे कपाट द्यायला आलो होतो म्हणे. आणि गाडीवर कपाट बांधून आणलं होतं त्यांनी. मग तो ज्याच्यावर किल्ली ठेवली तो अरे बा, ते तर हरिद्वारला गेले, पण किल्ली आपल्याकडे ठेवलाय म्हणे, मी घर उघडतो, तुम्ही ते कपाट ठेवून द्या ठेवत असले तर. म्हणजे चालेल. मग ज्याच्याजवळ किल्ली ठेवली होती त्यानेच घर उघडलं सर. मग हे दोन तीन लोक ते कपाट घेऊन घरात गेले, कपाट ठेवून दिलं, बाहेर निघाले. परत त्या माणसाने कुलूप लावलं आणि किल्ली खिशात घातली, ते गाडी घेऊन निघून गेले. पहिलं कपाट आणलं त्यांनी 11 वाजता आणि दुसऱ्यांदा कपाट, पहिलं कपाट होतं 2600 रुपयाचं आणि दुसऱ्या वेळेला कपाट आणलं ते 7,500 रुपयाचं. मग म्हणे का हो भाऊ, आम्ही मागून सर्वे केला म्हणे, पण यांचं कपाट भारी लागलं आणि यांना आम्ही हलकं दिलं म्हणे, तर हे कपाट द्या. म्हणे काही हरकत नाही. परत त्यांनी घर उघडलं, ते पहिलं कपाट काढलं आणि दुसरं कपाट ठेवून दिलं 7,500चं. ते परत निघून गेले. ते हरिद्वार आले, किल्ली दिली त्यांनी, घर पाहतलं, पूर्ण घर साफ झालं होतं. आता चोरी कशी झाली हेच पोलीसला समजेना. तर हा म्हणे मी माझ्या हाताने कुलूप उघडलं, दोन जणांनी कपाट ठेवलं आणि दोनच जणांनी काढलं, मग चोरी झाली कशी? तर पहिल्या कपाटामध्ये चोर बसून आला. नाही, गेअरमध्ये काय टाकता आता? पहिल्या कपाटात चोर होता बसलेला. ते चोर बसलेला कपाट घरात ठेवलं त्याने. 11 वाजेपासून 3 वाजेला सर्व घरातला माल कपाटात भरून घेतला आणि तो बी कपाटात बसला. कपाट बंद केलं. हे 7,500चं कपाट घेऊन आले. ते 7,500चं कपाट बक्षीस दिलं आणि 50-50 लाख रुपये घेऊन रफूचक्कर झाले. म्हणजे ते म्हणे बा चोरी झालीच कशी, जर यांनी कुलूप उघडलं, हे बी इमानदार आहे. म्हणजे आता मामूली चोर जरी एवढं कलाकार आहे, हं? मी तर सांगितलं आपल्या दिंडीमध्ये बी, पिणारे किती कलाकार असतात, हं? हं?
आहे की सर? अरे आपल्या दिंडीमध्ये किती कलाकार होते. एकानं बकरीच्या अंगावर बनेन टाकलं, बनेन हे अंगातलं बनेन वाळत घालेलं बकरीच्या अंगावर. आणि ते आमचे सोयरे आले नाही का ते? हं? त्यानं टाकलं होतं ना ते. हो, म्हणजे काय असं म्हणत नाही. हे बघ, जाऊ द्या, 5 मिनिट उशीर नाही. एका पिनाराने एका